नमस्ते, जय हिंद विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. Mister Akshay Bale S P P U exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व जणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण S P P यूच्या ज्या परीक्षा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, तर या परीक्षांच्या बाबत आपण काय करणार आहोत, परीक्षा फॉर्म कधी सुटणार आहे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाच्या परीक्षा विभागामार्फत इंजिनिअरिंगचे म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंग तसेच S C T E B चे परीक्षा फॉर्म हे चालू करण्यात आलेले होते एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता. बट विद्यापीठामार्फत हे फॉर्म लगेच दुसऱ्या दिवशी काय करण्यात आले, रिजेक्ट करण्यात आले किंवा त्याची लिंक जी काही होती ती बंद करण्यात आलेली आहे. तर याला नेमके कारण काय आणि ते फॉर्म कधी चालू होतील, यावेळेस परीक्षा फॉर्ममध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत का नाही याबाबत तुम्हाला मी माहिती देणार आहोत. विद्यापीठातल्या काही वरिष्ठ लेवलचे परीक्षाचे कामकाज करणारे जे काही टेक्निकल टीम आहे त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या अनुसार मी तुम्हाला ही माहिती देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्म भरण्यामध्ये थोडासा आता यावेळेस काय करण्यात आलेला आहे, बदल करण्यात येऊ शकतो. अजून त्यावर कामकाज चालू आहे. जर का ते कामकाज झालं तर त्याच्याबद्दलची एक सविस्तर माहिती तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मी देणारच आहे. या अगोदर आपण एक्झाम फॉर्मची प्रोसेस कशी होती की विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरायचा, त्या फॉर्मची प्रिंटआउट काढायची आणि महाविद्यालयात काय करायचं होतं त्यात उल्लेख केलेली फी महाविद्यालयात फीसह आणि फॉर्मसह जमा करावी लागत होती. आता विद्यापीठ काय करण्याच्या प्रयत्नात आहे की फॉर्म ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांनी भरायचा, त्यांनी त्याच्या कॉलेजकडे जायचं, कॉलेजकडून तो फॉर्म अप्रूव्ह करायचा आणि त्याच्यानंतर विद्यापीठ म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचे आहे, त्याची ऑनलाईन फी भरायची आहे. जसं की आपण कोरोनाच्या काळामध्ये काय केलेलं होतं, फॉर्म ऑनलाईन भरला, फी ऑनलाईन भरली, कॉलेजकडून जर का अप्रूव्ह झाली तर तुमचं हॉल तिकीट जनरेट होत होतं. सो आता या पद्धतीनेच काय केलं जाऊ शकतं, जसं कोरोना काळात एक्झाम फॉर्म बाबत कामकाज केलेलं होतं, सेम तसंच कामकाज आत्ताच्या या परीक्षेच्या काळामध्ये म्हणजे आत्ताच्या या परीक्षेसाठी कदाचित घेतलं जाऊ शकतं. त्याकरता हे फॉर्मची जी पहिल्यांदा एकोणावीस तारखेला चालू झालेली लिंक होती ती बंद करण्यात आलेली आहे. विद्यापीठ आता या बाबतीत कामकाज करत आहे की स्टुडंटकडूनच ऑनलाईन पेमेंट विद्यापीठाला कसं भेटेल, ओके, त्याबाबत विद्यापीठ आता कामकाज करत आहे. म्हणजे आता कदाचित नवीन प्रणाली अशी येऊ शकते, विद्यार्थ्यांनी ऑनलाईन परीक्षा फॉर्म भरायचा, कॉलेजकडून तो अप्रूव्ह करायचा, कॉलेजनी फॉर्म जर का अप्रूव्ह केला तर विद्यार्थ्याला direct U P I, PhonePe, Google Pay याच्या माध्यमातून ऑनलाईन विद्यापीठाकडे फी वर्ग करायची किंवा ऑनलाईन पेड करायची आणि त्यानंतर त्याचं मग हॉल तिकीट वगैरे जनरेट विद्यापीठ त्याला करून देणार आहे. या पद्धतीची प्रोसेस विद्यापीठ राबवण्याच्या तयारीत आहे. त्याच्यामुळं आत्ताचे फॉर्म चालू व्हायला थोडीशी वेळ लागत आहे. तसं ॲक्च्युली विद्यापीठाकडे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इंजिनिअरिंग, फार्मसी, आर्किटेक्चर यांचे फॉर्म हे व्यवस्थितरित्या तयार करून झालेले आहे, त्याच्यावरती कामकाज त्यांचं झालेलं आहे. आता कदाचित असं होईल B A, B com, B S C सगळ्याच वर्गांची एकखटी काय होईल, फॉर्म चालू होतील. लवकरच फॉर्म चालू होणार आहे आणि फॉर्म चालू झाले की त्याची सूचना तुम्हाला आता देणार आहे. मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे की विद्यापीठाच्या परीक्षा कधी आहे. याबाबत मी जी काही पूर्व माहिती दिलेली आहे ती माहिती मी तुम्हाला काय करेल नंतर सांगणार आहे. ओके, मी ऑलरेडी त्याच्या माहितीसाठी जो काही व्हिडिओ तयार केलेला आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ती माहिती दिलेली आहे की अठ्ठावीस ऑक्टोबरच्या पुढून बाकीच्या एस वाय आणि टी वायची परीक्षा चालू होणार आहे. M A, M com, M S C ची परीक्षा ही शक्यतो दहा नोव्हेंबर नोव्हेंबरच्या पुढच्या आठवड्यात चालू होणार आहे. इंजिनिअरिंगच्या काही अभ्यासक्रमाची पार डिसेंबरमध्ये सुद्धा परीक्षा आहे, कारण त्यांचे ऍडमिशन उशिरा झालेले आहे. बाकी मी अकॅडमिक कॅलेंडर कसे दिलेले आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला दिलेलीच आहे. तुम्ही त्या माध्यमातून काय करा, परीक्षेची तयारी करा. परीक्षेला तयारीला कुठेही मागे पुढे पाहू नका. प्रीव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर डाउनलोड करा, त्याची लिंक पण मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थ्यांचे काही मनामध्ये प्रश्न आहे की मायग्रेशन सर्टिफिकेट कसं अप्लाय करायचं S P P U साईटवर, मी त्याबद्दल एक व्हिडिओ केलेला आहे, how to apply migration certificate. तो व्हिडिओ बघा, त्या पद्धतीने प्रोसेस करा. तुम्हाला महाविद्यालयातून एक टी सी आणि टी सी फॉर मायग्रेशन हे असे दोन टी सी तुम्हाला काढावे लागतील. रिझल्ट आणि टी सी फॉर मायग्रेशन हे दोन डॉक्युमेंट अपलोड करून तुम्ही काय करा, फॉर्म भरा. तुमच्या महाविद्यालयातून फॉर्म अप्रूव्ह करा. तुम्हाला विद्यापीठ अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला घरपोच तुमचं डिग्री मायग्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला भेटून जाईल. ओके, एस वाय आणि T Y B B S C A यांच्या रिव्हॅल्युएशनचा रिझल्ट लागला नाही, दोन मंथ झालेले आहे. आता काल परवा दिवशीच काही बी कॉमचे पण लागलेले आहे, बी बी एस सी एचे पण लागलेले आहे, पण तुमच्याशी रिलेटेड स्पेसिफिक सब्जेक्ट तुम्हाला दिसला नसावा, लवकरच तो दिसून येईल. तो काळजीपूर्वक तुम्ही काय करा, बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही काय करा, कामकाज करा. बाकीचे सर्व अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये दिले जातील, ते काय करा, काळजीपूर्वक बघा. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, पण तत्पूर्वी माझ्या याच्या अगोदरच्या व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुमच्या मनात कोणताही प्रश्न येणार नाही. परीक्षा फॉर्म बाबत काही महत्त्वाचे अपडेट्स असतील तर ते आपल्या ग्रुपला कळवले जाईल. ओके, ते आता विद्यार्थ्यांनी कृष्णाने प्रश्न विचारलेला आहे की बेटा की तुम्ही या या कॉलेजमध्ये आहे आणि तुम्ही अप्लाय करायला किती दिवस लागेल, आपल्या महाविद्यालयात तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला लवकर ते भेटून जाईल. मायग्रेशन सर्टिफिकेट किमान तीस दिवस तरी तुम्हाला लागतील, लवकरच भेटून जातं, पण अप्लाय करावं लागेल. सो टेक केअर, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.